सेनेच्या नगरसेवक आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आपल्याला निवेदन देण्यात येत आहे की आता सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार 1 एप्रिलपासून जे दारू दुकानं महानगरातली हायवेलगत असलेली जी होती ती बंद करण्यात आलेली आहे. तर ती दुकानं बंद झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये बऱ्याचशा प्रमाणामध्ये असं निदर्शनात येतं आहे की शहरातून जाणारे जे पूर्वीचे जुने महामार्ग होते ते आजही जे राष्ट्रीय महामार्ग आणि राज्य महामार्ग म्हणून गणले जात होते किंवा आहेत ते महानगरपालिका किंवा नगरपालिकेला हस्तांतरण करून सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयापासून त्यांना बाधा न पोचता सुरळीतपणे ते दुकानं चालू ठेवता येतील अशा पद्धतीचे कटकारस्थानं चाललेले आहे. तर तशाच पद्धतीचं वातावरण धुळे महानगरामध्ये सुद्धा झालेलं आहे. मागच्या आठवड्यातच शिवसेनेच्या माध्यमातून नागरिकांचा रोष त्या ठिकाणी पत्करवला आणि एका दारू दुकानाचं बांधकाम आम्ही त्या ठिकाणी तोडलं, जे होणारं बांधकाम होतं. जळगाव चौफुलीपर्यंत म्हणजे कृषी महाविद्यालयापर्यंत हे दोघं महामार्ग महापालिकेकडे हस्तांतरण करण्याचं घाट चाललाय नाही चाललाय, आरोप प्रत्यारोप पत्रक वाचायला मिळत आहेत, परंतु आम्ही फक्त ते पत्रकं वाचतोय. महानगरात जर शांतता आणि सुव्यवस्था जर राखायची तर दारू दुकानं ही हद्दपार झालीच पाहिजे. म्हणून जे कायद्याने आणि नियमाने कुठलं पाऊल उचललं जायला पाहिजे त्याला अनुषंगून आम्ही आपल्याला या ठिकाणी विनंती करतोय शिवसेनेच्या नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीने की महासभा तातडीची एक बोलवून त्या महासभेमध्ये हे दोघंही महामार्ग, मुंबई आग्रा रोड महामार्ग आणि सुरत नागपूर महामार्ग जे महानगरातून जातात ते महापालिकेकडे हस्तांतरण करण्यात येऊ नये अशा पद्धतीचा ठराव आपण लवकरात लवकर करावा आणि तो राज्य शासन आणि केंद्र शासनाकडे पाठवावा, जेणेकरून आपण जर या ठिकाणी महासभेपुढे जर ठराव करून जर राज्य शासन आणि केंद्र शासनाकडे जर पाठवला तर महासभेचे परवानगी घेता न घेता राष्ट्रीय महामार्ग किंवा राज्य महामार्ग वगैरे जे पण काही हस्तांतरण करण्याचा जो घाट चाललेला आहे तर तशा पद्धतीचं जर कुठलं पाऊल जर वरच्या बॉडीवरून जर उचललं गेलं तर आपण महासभेच्या दारू दुकानांच्या विरोधात सुप्रीम कोर्टाने जे निर्देश दिलेले होते त्या निर्देशानंतर 1 एप्रिलपासून सबंध भारतामध्ये राष्ट्रीय आणि राज्य मार्गावर असलेले दारू दुकानं त्या ठिकाणी बंद करण्यात आले. परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या या नियमाला कुठेतरी, निर्देशाला कुठेतरी फाटा फोडण्याचा प्रयत्न या ठिकाणी भारतभर करण्यात येत आहे. जे जे काही राष्ट्रीय महामार्ग आणि राज्य महामार्ग जे शहरातून जात आहेत, जे जुने राज्य आणि राष्ट्रीय महामार्ग होते ते त्या त्या नगरपालिका आणि महानगरपालिकांकडे हस्तांतरण करून सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्देशामधून त्यांना कुठेतरी सुटका त्या ठिकाणी नियमाद्वारे व्हायला पाहिजे अशा पद्धतीचा जो प्रयत्न चाललेला आहे, तशाच पद्धतीच्या पत्रकबाजीच्या माध्यमातून चर्चा धुळे महानगरामध्ये रंगलेली आहे. मागच्याच आठवड्यामध्ये आमच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी नव्याने थाटण्यात येणारं दुकान आम्ही नागरिकांच्या सर्वांच्या सहकार्याने ते तोडलं, परंतु धुळे महानगरातूनच दारू दुकानं हद्दपार व्हायला पाहिजे, कारण धुळे महानगराच्या आग्रा मुंबई रस्ता जो नगावबारीपासून तर रेसिडेन्सी पार्क हॉटेलपर्यंत आहे आणि सुरत नागपूर महामार्ग जो महिंदळे शिवारापासून तर जळगाव चौफुली कृषी महाविद्यालयापर्यंत आहे, या ठिकाणी जर अशा पद्धतीने काही जर हे महामार्ग जर महापालिकेकडे जर हस्तांतरण झाले तर मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी दारू दुकानं थाटली जातील आणि तळीरामांची संख्या या ठिकाणी महानगरात वाढेल आणि नागरिकांच्या डोक्याला ताप वाढेल, बरेचसे संसार उद्ध्वस्त होतील, मायमावल्या त्या ठिकाणी त्रस्त होतील. म्हणून या ठिकाणी धुळे महानगर शिवसेनेच्या वतीने समस्त पदाधिकारी आणि नगरसेवकांच्या माध्यमातून या ठिकाणी कायद्याचंच एक काहीतरी ठोस असा पाऊल उचलला जायला पाहिजे. म्हणून <clears throat> कोणावर काही आरोप करण्याच्या ऐवजी धुळे महानगराच्या शिवसेनेच्या वतीने सर्व नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी महापौर महोदय आदरणीय कल्पना काकू महाले यांना निवेदन दिलं की तातडीने एक महासभा बोलवून त्या महासभेमध्ये ठराव पारित करण्यात यावा की कुठल्याही प्रकारे हे दोघं जे महामार्ग आहेत, मुंबई आग्रा महामार्ग आणि सुरत नागपूर महामार्ग, हे धुळे महानगरपालिकेकडे हस्तांतरण करू नये अशा पद्धतीचा ठराव तातडीने करून तो ठराव राज्य शासन आणि केंद्र शासनाकडे लवकरात लवकर पाठवण्यात यावा. म्हणजे त्यानंतर जर अशा पद्धतीचं काही जर कटकारस्थान झालं आणि महानगरपालिकेजवळ जर रस्ते हस्तांतरणाचा जर प्रयत्न झाला तर त्या ठरावाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी उच्च न्यायालयामध्ये दाद मागू शकू. म्हणून कायद्याचं हे पहिलंच पाऊल आमच्या माध्यमातून या ठिकाणी उचलण्यासाठी आम्ही महापौर महोदयांना हे निवेदन दिलेलं आहे. त्या माध्यमातून जर लवकरात लवकर जर महानगरपालिकेचा जर महासभेपुढे जर ठराव जर पारित झाला तर निश्चितच धुळे महानगरामध्ये हे दोन नगरातून जाणारे जे राष्ट्रीय महामार्ग आहेत हे हस्तांतरण होणार नाही आणि कुठल्याही पद्धतीने कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी दारू दुकानं या ठिकाणी थाटली जाणार नाही आणि अनेक मायमावल्यांचे संसार या महानगरात उद्ध्वस्त होण्यापासून वाचतील अशा पद्धतीचं पहिलं पाऊल हे कायद्याने आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी उचललेलं आहे. तर या कारवाईला या ठिकाणी ठोस असं पाऊल आम्ही या ठिकाणी जे उचललेलं आज हेच अत्यंत प्रबळ असं शस्त्र त्याच्या विरोधात राहणार आहे. महासभेपुढं हा जर ठराव झाला तर या ठरावाच्याच माध्यमातून उच्च न्यायालयामध्ये भक्कम अशी बाजू शिवसेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी मांडली जाईल आणि कायद्याच्या मार्गाने तर आम्ही जाणारच, परंतु आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात साहेब आणि जिल्हा प्रमुख हिलाल अण्णा माळी यांच्याबरोबर या ठिकाणी कायद्याचा त्या ठिकाणी वापर तर आम्ही करणारच, परंतु कायदा हातात घेऊन जरी काही हा प्रयत्न जर हाणून पाडावा लागला तर शिवसेना स्टाईलने त्या ठिकाणी आंदोलन छेडून कुठल्याही परिस्थितीमध्ये धुळे महानगरामध्ये नव्याने दारू दुकानात थाटून दिली जाणार नाही अशा पद्धतीने परखड आम्ही इशारा या ठिकाणी देत आहोत.